पाच, पाचचा वर्ग अधिक बी ची किंमत चार, चारचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस आणि चारचा वर्ग नऊ, सोळा, पंचवीस आणि सोळा एक्केचाळीस. म्हणून ए वर्ग ए वर्ग अधिक बी वर्ग एक्केचाळीस.
छान.
ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर ए चा वर्ग पाचचा वर्ग पंचवीस आणि बी चा वर्ग सोळा, पंचवीस वजा सोळा नऊ.
छान.
म्हणून ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर नऊ आणि दोन ए बी बरोबर दोन गुणिले पाच गुणिले चार बरोबर दोन गुणिले वीस बरोबर चाळीस. म्हणून दोन ए बी बरोबर चाळीस. म्हणून ते त्रिकूट नऊ चाळीस एक्केचाळीस हे आहे.
नाईस, छान. समजलं सगळ्यांना?